नमस्कार. kavyagandh प्रस्तुत kavita aathavanitalya. आज आपण Balkavi अर्थात त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांची एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातून प्रसारित झालेली उठ मुला ही कविता ऐकणार आहोत. प्रस्तुत कवितेत आई आपल्या निजलेल्या मुलास सकाळच्या प्रहरी उठवत आहे. अरे मुला उठ, बाहेर बघ, सूर्य उगवला आहे, झाडांवर पक्ष्यांची किलबिल सुरू आहे, फुलपाखरे फुलां फळांवर आनंदाने उड्या मारत आहेत, शीतल मंद वारा आळस घालवण्यासाठी वाहत आहे. अशा वेळी सूर्य देखील तुला उठण्यास सांगत आहे, तेव्हा लवकर उठ आणि या सकाळच्या प्रहराचा आनंद घे. अशी मनाला प्रसन्न करणारी बालकवींची उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला ही कविता आपण ऐकूया. आपणास ही कविता नक्कीच आवडेल, तेव्हा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि kavita aathavanitalya पहा, ऐका व आनंद घ्या. धन्यवाद. उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला. उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला. बघ हा अरुणोदय झाला. किलबिलती बागडती झाडांवरती पक्षी किती. किलबिलती बागडती झाडांवरती पक्षी किती. फुलांवरी फळांवरी फुलांवरी फळांवरी पतंग मोदे मजा करी. पतंग मोदे मजा करी. उठ मुला उठ मुला बघ हा अरुणोदय झाला. बघ हा अरुणोदय झाला.
झटकन बसे चटकन उठे, उंच भराऱ्या घेत सुटे. झटकन बसे चटकन उठे, उंच भराऱ्या घेत सुटे. शीतल हा वात पहा, शीतल हा वात पहा, आळस हरण्या येत आहा, आळस हरण्या येत आहा. uth mula uth mula, बघ हा अरुणोदय झाला, बघ हा अरुणोदय झाला. पूर्वेला रवी आला, पूर्वेला रवी आला, मुला उठाया कथित तुला, मुला उठाया कथित तुला. uth mula uth mula, बघ हा अरुणोदय झाला. uth mula uth mula, बघ हा अरुणोदय झाला, बघ हा अरुणोदय झाला, बघ हा अरुणोदय झाला.